यांच्या धार्मिक कार्यातील योगदानाने पवित्र झालेली अशी भूमी आणि यामध्ये वैराग्यमूर्ती छगनबाबा टाकळीकर यांच्या मार्गदर्शनात हा सप्ताह या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आजच्या दिवसाचं भाग्य म्हणजे सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थान सरलाबेट आणि गंगागिरी महाराजांच्या विचारांचा, आध्यात्मिक कार्याचा, सामाजिक कार्याचा वारसा संपन्नपणे पुढे नेत असलेले या मठाचे सहावे मठाधिपती आज कीर्तनकार म्हणून आहे. यापेक्षा आपलं दुसरं महत् भाग्य नाही. आणि याहून दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सखाराम महाराज संस्थान लोणी साक्षात त्यांच्या परिवारातील त्यांचे वारस या ठिकाणी पाठक महाराज महाराजांच्या पादुका या ठिकाणी किसन बाबांच्या भेटीसाठी घेऊन आले. म्हणजे सद्गुरू गंगागिरी महाराजांचा संदेश घेऊन रामगिरी बाबा इथं आहेत. संत श्रेष्ठ किसन महाराजांची ही भूमी आहे आणि लोणीकर सखाराम महाराजांच्या पादुका या ठिकाणी आल्या. या संत समागम यापेक्षा वेगळा कुठला होणार नाही. यानंतर या ठिकाणी दुसरी गोष्ट म्हणजे पंढरपूरहून लोकेश चैतन्य महाराज सुद्धा उपस्थित आहेत. हे आपलं सद्भाग्य आहे. काल त्यांनी प्रवचनही केलं आणि अनेक गावातील या ठिकाणी भाविक आहेत. खास करून अन्नदानाच्या पंक्तीमध्ये असलेले जे काही गावकरी आहेत, संक्राळा, बामणी असेल, कुंभेफळ असेल, कोळपा, साखरतळा, सावंगी भांबळे, भोसी, पिंपळगाव, तसंच बोरगळवाडी, दहेगाव, कुराडी, सावरगाव, कोरवाडी आणि वरुड नरसिंह आणि आजची महाप्रसादाची पंगत कावी या सर्व गावांच्या माध्यमातून आणि पंचक्रोशीतील सर्व बरेच गाव आहेत ज्यांचा नामोल्लेख आता या ठिकाणी करणं शक्य नाही आणि ते भाविक काही वैयक्तिक स्वरूपात देखील आपलं योगदान या सप्ताहासाठी देत असतात. आज रामगिरी बाबा आपल्या समोर या ठिकाणी आहेत. श्रीरामपूर तालुक्यामध्ये नगर जिल्ह्यातील त्यांचं सरला बेट जवळपास सहासष्ट एकर मध्ये हा परिसर गोदावरीच्या पात्रामध्ये पसरलेला आहे आणि जवळपास दोनशे वर्षाची गंगागिरी महाराजांच्या कार्याची या गादीची परंपरा आहे. जो फिरता सप्ताह ज्याची वर्ल्ड रेकॉर्ड गिनीज बुक मध्ये नोंद झाली आहे, जवळपास पंचवीस लाख भाविक या त्या फिरत्या सप्ताहाला भेट देतात. तो सप्ताह बाबांच्या मार्गदर्शनात चालू असतो. एकशे पंच्याहत्तर वर्षाची आध्यात्मिक कार्याची सरला भेटची परंपरा बाबा समर्थपणे चालवत आहेत आणि त्या कार्यामध्ये गुरुकुल असेल, कीर्तनाच्या माध्यमातून आलेलं मानधन ते गोरगरीब विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळात वारकरी संप्रदायातील नवे कीर्तनकार, प्रवचनकार, भागवतकार, वेदांचं शिक्षण देणारे अनेक आपली भावी पिढी हिंदू धर्मातील अध्यात्म पुढं चालावं यासाठी ते घडवण्याचं काम करत असतात. गोशाळेचं काम असेल, तिथं अनेक धन्वंतरी गार्डन असेल, असे विविध समाज उपयोगी कामं आणि ज्या ज्यावेळी राज्यावर देशावर संकट येईल त्यावेळी सरला बेट आपलं कार्य धर्म कार्य म्हणून नेहमी आपल्या समोर उभं असतं. गंगागिरी महाराजांनी सुरू केलेली परंपरा हरिगिरी महाराज, त्यानंतर नाथगिरी महाराज, नंतर सोमेश्वरीगिरी महाराज, त्यानंतर नारायणगिरी महाराज आणि सहावे मठाधिपतीपतून म्हणून बाबा या ठिकाणी विराजमान झालेत आणि आपलं कार्य अधिक जोमानं ते करत आहेत.
या ठिकाणी अनेक गावकऱ्यांचं देखील या सप्ताहासाठी योगदान आहे. सर्व भाविकांना विनंती की कोणीही सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी आपल्याला गडबड करायची नाही. या सप्ताहामध्ये देणगी देणारे दरवर्षी भाविक या सप्ताहाच्या कार्यासाठी बरोबर इतर कामासाठी सुद्धा देणगी देतात. यामध्ये वर्गणीदार या ठिकाणी किसन महाराज संस्थांचा भौतिक विकास सुद्धा आहे. आपण पाहतो की समोरचं सभामंडप माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर यांच्या फंडातून झालेलं आहे. त्यानंतर गणेशरावजी दुधगावकर यांच्या फंडातून एक सभागृह झालं. यानंतर विजयरावजी भांबळे यांच्या फंड एक स्थानिक विकास निधीतून एक सभागृह या ठिकाणी झालेले आहे. आणि सन्माननीय खासदार श्री बंडू जाधव यांच्या विकास निधीतून सुद्धा या ठिकाणी सभागृह झालं. आता गरज आहे या ठिकाणी समोरचा जो परिसर आहे त्या ठिकाणी भव्य असं बाबा म्हणल्याप्रमाणे टीन शेड होण्याचं आणि एक मोठं पत्राचं शेड या ठिकाणी आपल्याला या सप्ताहासाठी आवश्यक आहे. मी या ठिकाणी उपस्थित राजकीय मंडळींना विनंती करतो की आपण ही जबाबदारी या ठिकाणी घ्यावी. तसंच या ठिकाणी त्रेसष्ट केवीच्या डीपीची सुद्धा आवश्यकता आहे. या किसन महाराजाचं मंदिराचं या ठिकाणी रंगकाम बऱ्याच वर्षानंतर या वर्षी झालेले आहे. दीपक पवार यांनी संपूर्ण हे कार्य केलंय, त्याबद्दल त्यांच्यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजे. याबरोबर गुरुजींच्या मंदिराचं काम दीपक पवार यांनी केलं कलरचं. त्यानंतर किसन महाराजांच्या मंदिराचं काम बालाजी जाधव आणि शिवाजी ढोणे यांनी केलंय. आणि बाबांचं जे मूळ ठिकाण होतं पलीकडच्या बाजूला, त्या ठिकाणचा पूर्ण जुनं माळवद काढून त्या ठिकाणी नवीन माळवद आणि त्यामध्ये भव्य असं देवघराचं काम अमोल ढोणे यांनी केलं, त्याबद्दल त्यांचं सुद्धा या ठिकाणी संस्थांच्या वतीनं आभार. तसंच धुनी मंदिराचं बांधकामाचं काम जे सप्ताहासाठी आपल्याला सेवेच्या माध्यमातून योगदान देतात अशा दत्ताभाऊ ढोणेंनी केले आणि लोकसहभागातून त्याचं वरील पत्राच्या शेडचं काम झाले. असे विकास कामं चालू आहेत. प्रताप भाऊंचं सुद्धा या या ठिकाणी योगदान आपल्याला असतं, आचार्य व्यवस्था करतात. विश्वनाथजी राठोड यांनी या सप्ताहासाठी एक्केचाळीस हजार रुपयाची देणगी दिलेली आहे, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. संतोष राठोड यांनी एकतीस हजाराची देणगी दिली आहे. भगवानराव वटाणे यांनी अकरा हजाराची देणगी या सप्ताहासाठी दिली. आज गणेश भाऊ कीर्तनाचे यजमान म्हणून उपस्थित आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी खोल्यांचं बांधकाम झालंय. आणि विशेष करून या डोंगरामध्ये हा सप्ताह आकाश जाट यांनी समोर जी कमान दिसते त्या कमानीचं काम त्यांनी केले, त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजल्या पाहिजे. या सर्व भाविकांच्या माध्यमातून आणि योगदानातून हा सप्ताह या ठिकाणी पार पडतो. एका गावामध्ये लवकर सप्ते जास्त दिवस टिकत नाहीत, पण हे बाबांचा आशीर्वाद आहे, ही कृपा आहे की पंचवीस गावं गेले अठरा वर्ष झालं अखंडपणे सर्व जात धर्माचे भाविक एकत्र येऊन हा सप्ताह यशस्वीपणे पार पाडत आहेत. आणि ह्या सप्ताह एक ऐतिहासिक सप्ताह आहे. आणि आजची रामगिरी बाबांची सेवा म्हणजे या सप्ताहाचं आजच्या खऱ्या अर्थानं आपल्यासाठी एक धार्मिक पर्वणी आहे की बाबांच्या आपण मुखवंदनातून या ठिकाणी आपण कीर्तन कीर्तनाचा लाभ घेतला काल्याच्या या सात दिवसात ज्यांनी खऱ्या अर्थानं श्रीमद भगवत या ठिकाणी शिवपुराण कथेचं त्यांच्या अमृतवाणीतून आपण रसपान केलं असे विजय महाराज गवळी शास्त्री यांचे सुद्धा आभार. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार ज्यांनी या ठिकाणी कीर्तनाची सेवा दिली. याबरोबर मागा असलेली ही जी टाळकरी मृदंगाचार्य ज्ञानेश्वरी पारायण करणारी मंडळी यांच्याशिवाय हा सप्ताह पूर्ण होऊ शकत नाही. तुकाराम महाराज असतील, बाकी समोर बसलेली अनेक मंडळी, बंडूमामा असतील, या सर्वांसाठी आपल्याला एकदा टाळ्या वाजल्या पाहिजे.
तसंच बाबांच्या सुरक्षेसाठी अहोरात्र झ-, झटणारे आमचे पोलीस बांधव आहेत, यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजल्या पाहिजे. कारण धर्माचं कार्य करताना अनेक शक्तींचा सामना करावा लागतो आणि त्यांच्या रक्षणाचं कार्य आपले पोलीस बांधव करत आहेत. त्यांचे सुद्धा किसन महाराज संस्थांच्या वतीने मी आभार मानतो. किसन महाराज संस्थांचे आमचे प्रमुख जे आहेत बंडू महाराज यांच्या वतीने मी आभार मानतो. बंडू महाराजांनी पुन्हा पुढे यायचंय. आणि पुन्हा एकदा मी सर्व जे कोणी काही अन्नदानाचं कार्य करणारे असतील, नाश्त्याचे यजमान असतील, कथेचे यजमान असतील, वेगवेगळ्या माध्यमातून नामचिंतनाच्या गेले अखंडपणे सात दिवस या ठिकाणी हरिनामाचा गजर आणि जागर चालू आहे, यासाठी योगदान देणारे भाविक असतील, सर्वांचं मी किसन महाराज देवस्थान संयोजन समिती आणि सर्व भाविकांचं मी मनापासून त्यांचं या ठिकाणी आभार मानतो. किसन महाराज आपल्याला अशी सद्बुद्धी देव, आपल्या हाताने असं धार्मिक कार्य येणाऱ्या काळात होत राहो आणि रामगिरी बाबांची सेवा ही कीर्तनाची अखंडपणे चालू राहो आणि असंच त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळत राहो, एवढी मी किसन महाराज चरणी, अवधूत गुरुजी चरणी प्रार्थना करतो आणि मी माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. किसन महाराज की.
विठ्ठल विठ्ठल हर विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, भगवान परमात्मा अनेक लीला करतात, त्यामध्ये चौर्य लीला करू लागले. वर्जे वसंतम नवनीत चोरम गोपांगणानां च दुकूल चोरम श्रीराधिकायां हृदय सचौरम चौराग्रगण्यं पुरुषं नमामि.
थाप टाका, थाप टाका.
भगवान चौर्य लीला करू लागले, गाराणे येऊ लागले. एणे माझे कवाड उघडिले, एणे एणे शिंके हो तोडिले, दया दुधाचे भक्षिले, फुलंडिले ताकाते ताकाते. तेणे माझे कळ उघडले आणि शिंके तोडले, दया दुधाचे बक्षिले, उलंडले ताकात. एक एक गारण येऊ लागलं. यशोदा म्हणले, कृष्णा असं काय करतस, जायचं नाही आजपासून. यशोदा म्हणता लागले. तेवढ्या चुलीवरचं दूध उतू जायला लागलं. यशोदा पळाली दुधाकडं. कृष्णा आला राग, मैया मेरे तो पूत हूँ, दूध को बचाने के लिए पूत को छोड़ के जाती है. पाट्यावरचा वरवंटा घेतला, माटच फोडला. यशोदा म्हणले, कृष्णा तू आता गावात सुद्धा बघत नाही, तुला रानात गेलं पाहिजे.
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. या रे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. हो गोपाळ रानात या, गोपाळ रानात या. हो गोपाळ रानात या, गोपाळ रानात या. घेऊन सारे गोपाळ रानात या. तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ या, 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 या.
ब्रह्मविद्येचा पुतळा गाई राखीत गोडा ते नेण विद्या वेदा संकादिका. एका जनार्दनी त्रिभुवन मोहन राखिता गोधन. भगवान गाई चारू लागले. गाई चारता चारता खेळ खेळू लागले.
खेळ मांडिला नगोरे, आ, खेळ मांडिला नगोरे, खेळ मांडिला नगोरे, आ, खेळ मांडिला नगोरे. खेळताती नाना परी, खेळताती नाना परी, खेळ मांडिला नगोरी, आ, खेळ मांडिला नगोरी.
खेळ मोडला. चला उडू गई बैसो जेव एक ठाई बहु केली वनवन पाय पिढी झाला गांध्या बार कांदी बार बोटी भोग काय खडा जैसं अवघ्या सोडेल्या मोठा जैसं दैकला गोमटा ग्यारे ग्यारे देवातामध्ये तर पंढरीनाथ बदा घेऊन या करी पिंद्या वाटीत शिदोरी भानदास किती काल प्रसाद देत पंढरीनाथ. भगवान परमात्मा मध्यभागी बसले, भोवती गोपाळ बसले, भगवान कला करतायत. विभ्रदवेणुर जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणौ मत्स्यकोलं तत्पदांगुलीषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसौहृदो हासैन मर्मविस्वै. मध्यभागी भगवान बसले, भोवती गोपाळ बसले, भगवान कला करतात. यमुनेच्या तीराला करूया कला. ज्ञानेश्वरा माऊली
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
शंकेला वेले दुर्वी होता तिघांचे मेव एकमेव.
आहे दोहीकडे मुख पसरोनीकडे.
तुका म्हणे आरती ठोका एक फिरोने ती एका.
आहे दोहीकडे मुख पसरोनीकडे. कंठी धरिला कृष्ण मणी वाजली
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोकाला.